दरवाजा फोडतेस का? अरे अरे खुलाच आहे दरवाजा. ये
जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की वो हूर नहीं।
ह्या पोरीला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय. कुठं पाहिलं असेल? कुठं पाहिलं बे? जेव्हापासून त्या सुमित संग लग्न केलं माझी मेमोरी हँग मारते. हे कोणा तुम्ही आणि कुणाशी भेटायचं आहे?
हं? तुम्ही मला नाही ओळखलं?
नाही.
नाही ओळखलं?
कुणाशी काम आहे?
मला ना तुमच्याशी खूप महत्वाचं काम आहे.
नाही हे बाई, मी तसा माणूस नाही. एक तर माझी बायको घरात नाही आणि दोन दोन बायका पोसायची माझी लायकी नाही.
तुम्ही मला नाहीच ओळखलं?
अरे नाही ओळखलो माझे माय. एक तर माझा जबरदस्त ऍक्सिडेंट झालाय. ऍक्सिडेंट व्हायच्या पहिले भेटली असती तर थोडा विचार केला असतो. कोण आहेस तू?
तुम्ही खरंच नाही ओळखलं मला?
अरे नाही माझे माय, एक तर माझी बायको घरात नाही आणि परकी बायको घरात घुसवून मोल्यावर सांगितलं ना तर माझी बायको माझी काय धडधड ठेवणार नाही.
हं.
जा माझे मा.
खरंच नाही ओळखलं?
अरे तर पाहतो बरोबर ओळखायला का सिनेमातली फेमस हिरोईन होस का? करिश्मा कपूर तो ओळखतो.
खरंच नाही ओळखलं?
अरे नाही ओळखलो माझ्या बाई.
आणि आता?
अबा सुमे तू बापा बापा, ह्या गरोदरपणामध्ये असे अवतार पुरा गाव हिंडून आलीस का? मोकार सार्थ नाही लागले तुझ्या माग. काय साले हो? अबे बे होतीस कशी ना झालीस कशी?
हा?
हे केसा कसं बापकट. अबा बाबा बाबा, हा का अवतार, हा काहो टाईट टाईट पॅन्ट, पोरं मारते का नाही टांट? हा झगा आणि फुग्या फुगे, हे पोरं राहतील का उगे मुगे? अबा हा केवढा मोठा माणसाचा गागल, हे झाले का पैताळ पागल. अबा
हा?
अरे बाबा टिकली बी नाही. अरे कमीत कमी टिकली तर लावायची होतीस.
अरे पण जीन्सवर कोणी टिकली लावते का?
जीन्सवर म्हणलो का कारतोंडे कपाळावर. अबा गळ्यामध्ये मंगळसूत्रही नाही. अबा मी मेलो का तू राणी झाली. सत्यानाश. अरे जिवंतपणे ज्या सुमीनं मला मारला गा, मी मेलो, तू राणी झाली तुम्ही. तुझं बरोबर आहे म्हणा, तुझं बरोबर आहे. गळ्यामध्ये मंगळसूत्र घातली असतीस, कपाळावर कुंकू किंवा टिकली लावली असतीस तर लग्न झालेली बाई आहे म्हणजे गावातले जवान परत तुझ्या मागे थोडीच लागली असती. तुझ्या जवानीचा किती अपमान झाला असता नाही?
हा?
फिर फिर अशीच फिर, मी बाई संतीन आणि माझ्या मागे दोन तीन.
गोनू, मी कशी दिसतो?
हा तू बापरे लिपस्टिक लावली ना बसी सारखी दिसते.
शिवाय या माणसाला ना स्वतःच्या बायकोचं कौतुकच नाहीये.
हा
नाहीतर काय, या गावातले बायका पहा, त्यांचे नवरे पहा, किती स्तुती करतात स्वतःच्या बायकोची, आणि तुम्ही
हा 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 सुम्या सुम्या इकडे ये, मला सांग या गावातल्या किती नवऱ्याचा अनुभव घेतलीस हो तू?
हा? हा. काहीतरी काय बोलता? या माझ्या गावातल्या मैत्रिणी सांगत होत्या मला.
तुझ्या त्या मैत्रिणी तिचे ते नवरे.
हा. हा? कुठं?
कपडे बदलावणे, आपल्याला डॉक्टरकडे जायचं आहे.
कशाला? अरे डॉक्टरकडे कशाला? मी तर चांगली धडधाकट आहे.
ए टेन्शन नको करू धडधाकडवाली. लग्नाच्या अगोदरचे 3 महिने, लग्नानंतरचे 2 महिने, असे पूर्ण 5 महिने झाले सुमे, तरी तुझा पोट काय वाटून नाही राहिला.
हा.
कुपोषित सारखे दिसतेस. तू जर कुपोषित असेल तर माझी अवलाद अशी पंगू नाही होईल का? चला चल म्हणून ना.
मी नाही येणार डॉक्टरकडे.
बापा बापा हात नाही बोट नाही हेंगा करते येलपाळी. ए येलपाळे
मी नाही येणार डॉक्टरकडे.
का बरं?
इश्यकडे मला लाज वाटते.
ईश्वरी मला लाज वाटते. अरे त्या डॉक्टरकडे जायला लाजाचं का कारण आहे मला सांग. डॉक्टर आपलं काम करते, आपण पडून जायचं काम आहे.
नाही, मी नाही येणार डॉक्टरकडे.
का बरं?
नाही येणार मी डॉक्टरकडे.
काम पण तुझं ते माझ्या ओळखीचे डॉक्टर आहे, तिच्याकडे चल जाऊ.
नाही, मी नाही येणार.
तू चल हो, नाही तर तुझा टेम्पो होतो आता.
मी नाही येणार. मी नाही येणार.
अरे अशा अवतारात माझ्या दोस्तांना पाहिला तुला तुझ्या मागे लागतील होता, कपडे तरी बदलो.
बोनू, बोनू, मला ना तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, पण त्याआधी मला वचन द्या, तुम्ही माझ्यावर अजिबात रागवणार नाही.
कोणती? एवढा प्रेमाने बोलतो तर रागावला माहिती का?
असं बोलता?
असंच बोलतो मी.
बोनू, गोष्ट सांगू, पण त्याआधी मला वचन द्या, तुम्ही माझ्यावर अजिबात रागवणार नाही.
का
ऐकू?
सत्यवचन हो.
बोनू,
का
बोनू, मी की नाही,
बापा जास्तच लाडा तरी धरणे.
बोनू, मी की नाही, मी की
अहो तर हॉल तूच नाही, मी की नाही, मी की नाही काय ते तिथं.
मी की नाही, मी की नाही, गरोदर नाही.
खोटा म्हणून सांग सुमे, तुम्ही तू गरोदर आहे, खोटा तुम्ही सुमे नाही नाही सुमे, मी आधीच बीपी शुगरचा पेशंट काढून मरून जाईन सुमे, तुम्हाला धोका नाही देऊ शकत सुमे. तू तू धोका दिलीस, तू धोकेबाज आहेस, माझ्या प्रेमाला धोका दिलीस तू.
हे बघा, तुम्ही मला वचन दिले होते, तुम्ही माझ्यावर अजिबात रागवणार नाही.
ए, धोखेबाज औरत, मुझे कोई वादा याद नहीं, मैं तेरा खून पी जाऊंगा.
अरे हाय, तुम्ही मला साधी सुधी बाई समजू नका. मी चांगली कराटे चॅम्पियन आहे, कराटे चॅम्पियन आहे. हु, हा, हु, हा.
बाबा, जागा पाहून तर मार. मी बी गावठी दांडपट्टी आलो सारख्याच काय.
जाऊ द्या ना बोनो, हे काय सगळं आपल्या हातात असते का? हे सगळं ना देवाच्या हातात असते.
कोणाच्या?
देवाच्या.
देवाच्या?
हं.
जोड्यानं मारून पाहिजे मला.
कोणाला?
साधी गोष्ट नाही समजू शकलो मी. गरोदर आहे का नाही ते चेक बी नाही, हो म्हणून टाकलो.
जाऊ द्या ना, तसंही मी तुमच्यावर खूप प्रेम करतो आणि वेळ प्रसंग आला ना तर तुमच्यासाठी जीवही देऊ शकतो.
काय सुरू एवढं प्रेम करतोस?
हो, खूपच प्रेम करतो मी.
म्हणजे वेळ प्रसंग माझ्यासाठी जीव पण देते.
हो,
तुझा मरणं मग.
ठीक आहे, चालले मी मरायला. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मला एक वचन दिलं होतं की जिएंगे तो साथ साथ और मरेंगे तो साथ साथ. मी एकटी मरणार नाही.
आपला रिश्तेदार घेऊन जा.
ठीक आहे, चालले मी मरायला.
थांब इकडे. बरोबर आहे सुमे तुझ्या. आपण जेव्हा प्रेमाची पहिली सुरुवात केली आणि आपण पहिल्या दिवशी भेटलो तेव्हा आपण एकामेकाला वचन दिलं होतं की साथ जिएंगे साथ मरेंगे. एक काम कर, ठीक आहे, जा पहिले मर तू, मी मागून मरतो का ते पाहतो.
का का? हं?
जा.
ठीक आहे, चालले मी मरायला.
थांब. कुठे चाललीस?
मरायला.
जा. तू नको ये ये. कशी हो, कशी असो बायको हो, काय बदलाची वस्तू हो का?
खरंच?
मोटरसायकल असले तर दोन्ही टायर काढून ठेवलं नाही. तरी मला वाटलं की तुझ्यासोबत लग्न करून ना तुझ्या लफड्यात फसलो की काय.
काय? हो, नाही तर.
मग काय?